मराठ्यांचा राम निघालाय आरक्षणाचा वनवास संपवायला, असा गगनभेदी आवाज देत संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे. मराठा आरक्षणाची मागणी एका निर्णायक वळणावर येऊन पोहोचली आहे आणि पुन्हा एकदा मराठ्यांनी इतिहास घडवलाय. लाखोंच्या संख्येनं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव शांततेत मुंबईच्या आझाद मैदानाकडे चाललेले आहेत. आज पंचवीस जानेवारी रोजी लोणावळा येथील मुक्काम उरकून मराठा बांधव गर्जना करत चालले आहेत. raigad जिल्ह्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं मोर्चेकऱ्यांसाठी खोपोली ते पनवेल दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा भोजनाची व्यवस्था केलेली आहे. raigad जिल्ह्यातून दहा लाख भाकरींच्या नियोजनासह सकल मराठा समाज मोर्चात सामील झालेला आहे. जेवण बनवण्यासाठी गाडीवर लाकडाचं सरपण घेऊन जाताना देखील मराठा बांधव दिसून आलेले आहेत. दरम्यान मुंबईच्या दिशेनं आगेकूच करत असताना मनोज जरांगे पाटील यांच्या बंधूंसोबत संवाद साधला आहे कैलास म्हामले यांनी.
हा, परत बोल.
जगन्नाथ जरांगे मातोरी, मनोज पाटलाचे मोठे बंधू, मनोज पाटलाचे मोठे बंधू असून मी सर्व जनतेचा बंधू. आम्ही आरक्षण मागण्याकरताच चाललो. सर्व एकत्र, सर्व मराठा समाज एकत्र झालाय. लाखो कोटीनं समाज मोठा झालाय, जमा झालाय का जागेवर. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
आजचा नक्की कितवा दिवस आहे आणि तुमचा घाटावरचा प्रवास आणि आज घाटाखाली आलेला आहात, त्याच्याबद्दल सांगा.
आजचा पाचवा मुक्काम आहे आमचा, सहावा समजा इथपर्यंत आजचा पाचवा मुक्काम आहे आमचा. घाटाच्या खाली आम्ही उतरलो जातो, आम्ही परत जाणार नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
जय जिजाऊ.
नक्की किती लोकसंख्या तुमच्या बरोबर आहे?
आमच्याकडे जो ती जो तीन कोटी रुपये समाज चालू आहे आमच्याकडे संख्या.
अच्छा, पण त्यांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था आज raigad जिल्ह्यात कशी आहे?
व्यवस्थित सिरीज ते टोल लावल्या जागे जागे दहा दहा फुटावर व्यवस्था आहे जेवणाची.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.